मंगरुळ झापवाडी येथील शिवगणेश मित्र मंडळ मायनर क्रमांक नऊ च्या वतीने भव्य होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक बांधिलकी जपत मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे ही आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो भाविकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली व एकशे अकरा रक्तदात्यांनी रक्तदान देखील केले. माजी जिल्हा परिषद सदस्या स्नेहल शेळके, बेल्लेगावच्या सरपंच मनीषा डावकर, जाधववाडीचे सरपंच अजित शिंदे, मंगरुळगावच्या सरपंच मनीषा खिलारी, माजी सरपंच तारा लामखडे, माजी उपसरपंच नानाभाऊ नवले, झापवाडीच्या उपसरपंच शीतल नडे, गुंजाळवाडीच्या माजी सरपंच स्वाती बोरचटे. मंडळाचे अध्यक्ष विशाल मनसूब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri Express, Mangrul.
सुंदर अशा प्रकारचा सार्वजनिक गणेशोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणपती ही विद्या, बुद्धी आणि शुभारंभाची देवता आहे. आज अत्यंत सुंदर अशा प्रकारचा या ठिकाणी गणपती बसवलेला आहे. खरं तर खूप वर्षांनी या ठिकाणी येणं झालं. ज्यावेळी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत असताना या ठिकाणी सभामंडप मला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देता आला आणि त्यानंतर खूप दिवसांनी या ठिकाणी प्रेमाची, आपुलकीची आणि स्नेहाची सर्व माणसं आज या ठिकाणी ह्या निमित्ताने भेटली. मी खरोखरच तुम्हा सर्वांना धन्यवाद देते की या ठिकाणी येण्याचा जो आहे तो योग या निमित्तानं आला.
हा असाच तुमचा जो गेल्या एकतीस वर्षापासून गुणागोविंदाने चालणारा जो गणपती उत्सव आहे, हा असाच इथून पुढच्या कार्यकाळात चालत राहो आणि एक दिवस आपल्या पंचक्रोशीमध्ये भव्य दिव्य स्वरूपात मायनर क्रमांक नऊचं नाव व्हावं ही या ठिकाणी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी गेले एकतीस वर्ष शिवगणेश मित्र मंडळ आयोजित भव्य गणेश उत्सव दोन हजार पंचवीस या गणेशोत्सवाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं गेले एकतीस वर्ष या मंडळाच्या वतीने विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रम राबवले जातात.
ओतून द्या परत. तुम्ही काय करू याच्यात? सगळं खाली होता, सगळं द्या. ताई उभे राहा. ताई, ताई, ताई इकडे. ताई, ताई, खेळून कसं वाटलं सांगा. हा, नाही पडाली ताई.
हे लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस गणेश उत्सव सुरू केला, सर्व धर्मातील लोकांनी एकत्रित येऊन गुण्यागोविंदाने कसं राहायचं हा संदेश खऱ्या अर्थानं जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी लोकमान्य टिळकांनी हा गणेश उत्सव सुरू केला.
ताई इकडे उभे घ्या ताई. अजून कोण होते दोघी? बळबळ उठवले होते यांना, उठवले होते ना तुम्ही? गेला फायनलला कसं वाटलं खेळून? आता नीट ऐका, भेटलं का? थांबा थांबा थांबा, नीट चेक करा.
त्या दृष्टिकोनातून गेले एकतीस वर्ष आमच्या शिवगणेश मित्र मंडळाच्या वतीनं विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात.
तुमच्या पायात सापडलं. भेटलं का?
त्याम त्यामध्ये प्रामुख्याने खऱ्या अर्थानं हे मंडळ धार्मिक वारकरी संप्रदायाला धरून काम करत असतं.
ओके, ठीक आहे. आता मी सरप्राईज येतोय, सरप्राईज.
त्यामध्ये हरिपाठ करत असताना पावले खेळणे असतं किंवा विसर्जनाच्या वेळेस टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये, हरिनामाच्या जयघोषामध्ये त्या ठिकाणी बाप्पाचं विसर्जन असो, त्यानंतर या ठिकाणी सामाजिक उपक्रममध्ये झाडे वाटप असेल आणि रक्तदान शिबिर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी संपन्न होत असतं.
त्या मंडळाचे बोलून झालं असेल, पटकन बोलून
संजीवनी ब्लड बँकेच्या माध्यमातून गेली दोन दोन वर्ष मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रक्तदान शिबिर संपन्न होत आहे आणि त्याला उत्तम असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. खऱ्या अर्थानं मंडळाच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम सुरू करत असताना जे सर्व रक्तदाते असतील आणि संजीवनी ब्लड बँकेचे आमचे मित्र दत्ता भाऊ येवले असतील यांच्या माध्यमातून हा कॅम्प संपन्न होत असतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये याला प्रतिसाद मिळतो. धन्यवाद.
शिवगणेश मित्र मंडळ आयोजित भव्य गणेशोत्सव सोहळा दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदात थाटामाटात संपन्न होत असतो. तसं पाहिलं तर हे मंडळ म्हणजे म्हणजे अतिशय छोट्या पद्धतीचा हा स शिवगणेश उत्सव एक एकतीस वर्षापूर्वी या ज्येष्ठ मंडळींना त्यामध्ये सहभाग घेतला आणि सहभाग घेतल्यानंतर या मंडळींना अतिशय छोट्या स्वरूपात हा गणेश उत्सव संप सुरू करण्यास सुरुवात केली. त्यानंतर जसं जसं या मंडळामध्ये सदस्य वाढत गेले, सभासद वाढत गेले, त्यानंतर त्या ठिकाणी या मंडळाला मोठं स्वरूप प्राप्त झालं. मग त्यानंतर नंतर या ठिकाणी या सभा मंडपाचं काम पूर्ण झालं. मग दररोजचा अन्नदाते असतील, दररोजची महाआरती असेल, मग मान्यवर मंडळींचा आलेले मान्यवर मंडळी यांचा सन्मान सोहळा आपण या ठिकाणी सर्वजण करत असतो. तसं जर दररोज पाहिलं तर या मंडळाचं कार्य हे अफाट आहे. जरी शिवगणेश मित्र मंडळ हे जुन्नर तालुक्याच्या पूर्वपट्ट्यामध्ये असलं तरी पण पहिली सुरुवात जर असेल तर या शिवगणेश मित्र मंडळाने टाळ मृदंगाच्या गजरामध्ये या गणरायाचं विसर्जन मिरवणुकीचं सगळं जे स आपण कसं दिंडी सोहळा पंढरपूरच्या पंढरपूरच्या वारीला जातो तशा पद्धतीनं असं वेशभूषा करून मग महिला भगिनी त्यामध्ये नऊवारी साडी नेसून पुरुष मंडळी सफेद ड्रेस घालून परिध परिधान करून मग टॉली सजावट असन सुंदर अशी फुलांची आरास त्या ठिकाणी केली जाते आणि सुंदर असं या गणरायाचं विसर्जन मिरवणुकीचं सुद्धा सौजन्य त्या ठिकाणी सुरुवात करत असतो. खऱ्या अर्थानं या सर्व मंडळींना मनापासून धन्यवाद द्यावेसे असे वाटतात. आणि यामध्ये तसं पाहिलं तर हा संपूर्ण कार्यक्रम आपण या यामध्ये ज्येष्ठांचं मार्गदर्शन, तरुणांचं नियोजन, महिला मंडळींचा सहभाग या सर्व तिन्ही संगमामुळे हा कार्यक्रम दिवसेंदिवस अफाट होत चाललाय, मोठा होत चाललाय आणि याचं संपूर्ण श्रेय जाते ते ज्येष्ठ मंडळीला, तरुण मंडळींना, सर्व मंडळींचं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी दहा एकूण दहा दिवसापर्यंत आपल्या या ठिकाणी शिवगणपती मित्रमंडळाचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र विशाल शंकर मनसुख यांच्या अध्यक्षतेखाली हा संपूर्ण कार्यक्रम दहा दिवस या ठिकाणी चालू आहे.
आणि आताच माझ्या अगोदर आमच्या जे काही सभा मंडळात सभासद असतील, जे कार्यकर्ते असतील, त्यांनी संपूर्ण मंडळाची माहिती या ठिकाणी दिलेलीच आहे. परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही मंडळी सभासद होऊन किंवा मंडळ चालवणं ही आमची भूमिका नाही, परंतु या मंडळाचं नावलौकिक जुन्नर तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील असलेलं मंगरुळ मंगरुळ आणि चापवाडी हे जुन्नर तालुक्यात शेवटचं गाव आणि या शेवटच्या गावामध्ये आमच्या शिवगणेश मित्र मंडळाच्या माध्यमातून भव्य असं शिवगणेश उत्सव या ठिकाणी आम्ही दरवर्षी साजरा करत असतो. त्यामध्ये आताच आपल्या या ठिकाणी आज होम मिनिस्टरचा भव्य दिव्य असा कार्यक्रम आम्ही महिलांसाठी करत असतो. कारण आपण पाहिलं असेल की ग्रामीण भागामध्ये शिवगणेश मित्र मंडळ ज्यावेळेस स्थापन झालं, कारण हे गण आम्ही कार्यक्रम करत असताना या ठिकाणी महिलांना पण सहभागी होण्यासाठी मंडळींनी या ठिकाणी प्रयत्न करत असतो, परंतु महिलांची एक करमणूक व्हावा किंवा महिलांना एक ह्या गणेशोत्सवामध्ये आनंद घेता घेतावा यासाठी आम्ही या ठिकाणी भव्य दिव्य असा होम मिनिस्टरचा कार्यक्रम केला आणि तो भव्य दिव्य अशा भरपूर अशा दोनशे तीनशे महिला या ठिकाणी सहभाग घेतला आहे. त्यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक सुद्धा जवळजवळ पंधरा ते सोळा हजार रुपयाचं या ठिकाणी देण्यात आलं आहे. त्याच्यानंतर द्वितीय क्रमांकाचं सुद्धा पारितोषिक हे कमीत कमी दहा ते बारा हजार रुपयाचं आहे. तृतीय क्रमांकाचं बक्षीस सुद्धा या ठिकाणी आठ हजार रुपयाचं आहे आणि जे चतुर्थ क्रमांक आहे ते सुद्धा सात सात हजार रुपये आणि जो पाचवा क्रमांक आहे हे सुद्धा जवळजवळ पाच हजार रुपयाचं बक्षीस असं या ठिकाणी सर्व अन्न आमचे जे मार्गदर्शक असतील किंवा आम्हाला ज्या मंडळासाठी ज्यांनी जे सहकार्य केलं, ज्या ठिकाणी बक्षीसाठी ज्यांनी सौजन्य दिलं, त्याचप्रमाणे ज्या ज्यांनी अन्नदान दिलं, त्याचप्रमाणे जी ज्या छोटी मोठी असणारी जी बक्षीस असेल किंवा ज्या प्रत्येक महिलामध्ये या ठिकाणी सहभागी घेतला, पर आम्ही एक एक ते पाच नंबर काढले, परंतु एक ते पाच नंबर आल्यानंतर सुद्धा ज्या महिला या ठिकाणी सहभाग घेतल्यानंतर त्यांना एक उत्कृष्ट असा आमच्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी उपक्रम देण्यात आला. ते म्हणणं आपण बघितलं असेल की आता आपल्याला जर खऱ्या अर्थानं गरज असेल ती ऑक्सिजनची असते आणि म्हणून आम्ही सगळ्या मंडळाने निर्णय घेतला की जी महिला या ठिकाणी आपल्या मंडळ भव्य अशा होम मिनिस्टरमध्ये सहभागी होईल त्यासाठी आपण या ठिकाणी आंब्याचं झाड देण्यात आलं आहे आणि अशा उत्कृष्ट असा उपक्रम आमच्या शिवगणेश मित्र मंडळाने या ठिकाणी राबवण्यात आला आहे. मी सर्व बक्षीसदात्यांचं, अन्नदात्यांचं आणि ज्या ठिकाणी ज्या मंडळाने ज्या कार्यकर्त्यांनी सौजन्य दिलं त्यांचं या ठिकाणी मी शिवगणेश मित्र मंडळाच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद.